ही इमारत नीट बघा. या इमारतीला ना भिंती आहेत ना कठडे, ना सांडपाण्याची व्यवस्था, ना पिण्याचं पाणी. या इमारतीत आहे ते फक्त प्रचंड घाणीचं साम्राज्य आणि पसरलेली रोगराई. जिथं श्वास घेणं सुद्धा मुश्किल आहे अशा घाणीच्या विळख्यात अनेक कुटुंब आपलं आयुष्य जगत आहेत. हा आहे वरळीतला सिद्धार्थनगर SRA प्रकल्प, जो गेली 27 वर्षांपासून रखडलेला आहे. 1997-98 साली खाजगी विकासक आणि SRA यांच्या मार्फत 56 रहिवाशांची घरं पाडण्यात आली. यातले 80% रहिवासी हे मराठी होते. या पाडलेल्या घरांच्या बदल्यात त्यांना 305 स्क्वेअर फीटचं घर देण्याचं आश्वासन देण्यात आलं. परंतु सत्ताधारी नेते आणि विकासक यांच्यात सेटलमेंट न झाल्यामुळं काम थांबलं. गेली 25 वर्ष महानगरपालिकेमध्ये शिवसेनेची सत्ता आहे. या भागातून सेनेचे अनेक नगरसेवक निवडून येतात. एवढंच नाही तर 1990 सालापासून वरळी विधानसभेतून शिवसेनेचे अनेक आमदार निवडून येत आहेत. सत्तेत असून सुद्धा जे लोकांना साधं सन्मानाचं जीवन देऊ शकले नाहीत ते घर कुठून देणार? इथले सध्याचे आमदार आदित्य ठाकरे यांनी A+ वरळीची स्वप्न दाखवून लोकांना C grade आयुष्य जगण्यास भाग पाडलं. SRA मार्फत पुनर्विकासाच्या नावाखाली मराठी बांधवांचं विस्थापन झालं.
आपल्याला माहिती आहे की SRAच्या कायद्याप्रमाणे 3310मध्ये हे फक्त 300 स्क्वेअर फूटच घर मिळणार. आता या ठिकाणचे वरळी विधानसभेचे युवराज त्या धारावीला जाऊन सांगतायत की मी तुम्हाला आमचं सरकार आलं की 500 स्क्वेअर फूट देणार. अहो साहेब, इथल्या विकासकांनी ॲग्रीमेंट केलेत की आम्ही 560 स्क्वेअर फूट देऊ, 500 स्क्वेअर फूट देऊ. या पूर्ण वरळी विधानसभेमध्ये आपण जर पाहिलं तर ह्या बिल्डर लोकांची त्यांचे जे साटेलोटे जे आहेत, तर आपण जे धारावीला जाऊन सांगताय की 500 देऊ, मग वरळीचं काय झालं? वरळीला अनेक SRAमध्ये अनेक प्रॉब्लेम आहेत. आज सांगतायत कुणाची लाईट बंद आहे, कुणाची लिफ्ट बंद आहे, कुणाची साफसफाई होत नाही, असे अनेक प्रश्न SRAच्या माध्यमातून आहेत. कुणाला भाडं मिळत नाही, त्याच्यावरती कधी आपण विचार केलात का? म्हणून मला असं वाटतं की दुसऱ्याचं बघावं वाकून आणि आपलं ठेवावं झाकून, अशी या आमदारांची परिस्थिती आहे.